माझी पहिली चोरी लेखन द मा मिराजदार आता मी अट्टल चोर झालो आहे लोकांची घरं फोडणं तिजोऱ्या उकलणं दरोडा पाडणं या गोष्टी मी विलक्षण सफाईने करतो पण एकेकाळी मी चोर नव्हतो बिलकुल नव्हतो तुमच्यासारखाच एक प्रतिष्ठित आणि सभ्यगृहस्थ होतो दुसऱ्याचे पैसे उसनवार घेणे आणि ते परत न करणे दुसऱ्याचे मागून आणलेले पुस्तक गमावून टाकणे घरात आलेल्या पाहुण्यांची शक्य तितक्या लवकर रवानगी करण्याची व्यवस्था करणे जो समोर नसेल त्याची इतरांपाशी कुचाकळी करणे ही सभ्यगृहस्थाची सर्व वैशिष्ट्ये माझ्यापाशी होती थोडक्यात सांगायचं चा म्हणजे मी एक अत्यंत अब्रुदार आणि सज्जन गृहस्थ होतो मग मी चोर कसा झालो तीच हकीकत मी आता सांगणार आहे त्या दिवशी रात्री जेवण करून आम्ही झोपून गेलो तेव्हा सगळे ठीकठाक होते पण दुसऱ्या दिवशी सकाळी जागा झालो तेव्हा मात्र सगळे बिघडले होते आमच्या माडीवरची भिंत कुणीतरी फोडली होती आणि वरच्या ट्रंका पेट्या विस्कटून टाकल्या होत्या एकूण आपल्या घरी चोरी झाली आहे ही गोष्ट माझ्या ध्यानी आली मग मी इतर चार शहानी माणसे अशा वेळी करतात तीच गोष्ट केली ट्रंका धुंडाळल्या कपाटे शोधली गाठोडे उचकटली आणि आपले गेले तरी काय याचा हिशेब केला शेवटी ध्यानात आले की घरातले सगळे सोने नाणे चांदीची भांडी आणि ठेवणीचे कपडे बेपत्ता झाले आहेत म्हणजे आपल्याला सुमारे दोन हजारांचा तरी टोला बसलेला आहे दिवसभर कष्ट करून जे काही मिळवले आणि साठवले ते एका रात्रीत शितापिने नाहीसे झाले ते बघून मला भ्रमिष्ठासारखे झाले आणि त्या भरात मी एक वेड्यासारखी गोष्ट केली तरातारा बाहेर जाऊन मी पोलिसात वर्दी दिली त्यामुळे दोन चार पोलीस फौजदार इत्यादी मंडळी तास दीड तासाच्या आत माझ्या घरी जमली फौजदाराचा देह वाजवीपेक्षा अधिक विस्तृत होता त्यांचे डोके आखूड आणि लहान होते मिशा आकडेबाज होत्या आपल्या जाड बोटांच्या फटीत धरून त्यांना पीळ घालीत ते खुर्चीवर बसले घडलेली सगळी हकीकत त्यांनी मला विचारली जे काही घडले ते मी त्यांना सांगितले ते एका पोलिसाने टिपून घेतले पंचनामा केला भिंतीला पडलेल्या भूकाचे निरीक्षण केले नंतर माझी लेखी तक्रार लिहून ले घेण्यात आली त्या कागदावर मी सही केली मग चौकशीचे काम सुरू झाले बैलाची शेपटी पिरगळावी त्याप्रमाणे आपल्या मिशा पिरगळीत फौजदारांनी विचारले अशी आशीक, कशी काय झाली चोरी हे मला कळले असते तर चोरी होण्याचा संभव फार थोडा होता पण दुर्दैवाने चोरी झाली होती आणि ती कशी झाली याचे मला बिलकुल ज्ञान नव्हते मी फौजदार साहेबांना तसे सांगितले तेव्हा त्यांनी गंभीर चेहरा केला हेच हेच चुकतं तुम्हा लोकांचं ते म्हणाले पोलिसांना कशी खडानखडा माहिती सांगितली पाहिजे अहो पण ती, ती सांगायची कशी कशी म्हणजे घडाघडा बोलायचं आपण झोपलो किंवा चोर आले किंवा त्यांनी भिंत पाडली किंवा ते परत गेले किंवा हे सगळं कसं व्यवस्थेशीर सांगता आलं पाहिजे अन माहीत नसेल तर मग काय रडावं आम्ही तपास कसा करायचा अशानं प्रकरण फाईल बंद होईल हे त्यांचं म्हणणं खरंच होतं त्यांना जर चोरांच्या हालचालीची माहिती दिली नाही तर त्यांनी तरी काय करावं चोरी कशी शोधून काढावी वास्तविक घरमालकांची आणि पोलिसांची ही अडचण चोरानेच ध्यानी घ्यायला हवी होती त्याने आपण होऊन ही सगळी माहिती आधी म्हणा मागावून म्हणा कळवली तर काय बिघडेल वय पण नाही ना त्यांना एवढी माणुसकी असल्यावर मग काय पाहिजे होतं असे काहीतरी उद्वेगाचे विचार माझ्या मनात आले आणि मी गप्प बसलो अपराध्यासारखा चेहरा केला मग फौजदारांनी थोडा वेळ विचारमग्न चेहरा केला आणि पुढे विचारले बर तुमचा संशय बिवशय कुणावर संशय घेण्यासारखे मला तरी कुणी आठवत नव्हते म्हणून मी मान हलवली नाही बुवा असं कसं होईल फौजदार खेकसून म्हणाले तुम्हाला कुणाबद्दल तरी संशय वाटलाच पाहिजे असं आहे काय अलबत ते ठासून म्हणाले त्याशिवाय आम्हाला तपासच करता येणार नाही बरोबर असे म्हणून मी विचार करू लागलो आता कुणाचा संशय घ्यावा म्हणून डोके खाजवू लागलो तसं म्हणाल तर शेजाऱ्यांचा कुणाचा संशय नाही मला मी म्हणालो बर पुढं गल्लीतल्या लोकांचाही नाही हा आता माझ्या बायकोला मात्र सवय आहे खिशातले पैसे परभारे घ्यायची असं ही माहिती महत्वाची आहे असे म्हणून फौजदारांनी ती माहिती आपल्या डायरेक्ट टिपून घेतली इकडची तिकडची थोडी चौकशी केली आणि मग या संध्याकाळी ऑफिसमध्ये असं सांगून ते बरोबरच्या पोलिसांना घेऊन डुलत डुलत निघून गेले या वेळेपर्यंत आमच्या घरी पोलीस आले आहेत ही अद्भुत वार्ता आसपास पसरली होती त्यामुळे बाहेर बरेच लोक जमा झाले होते आणि मी रिकामा होण्याचीच ते वाट पाहत होते फौजदार साहेब गेल्यावर हे लोक भराभर आत शिरले आणि माझ्याभोवती कोंडाळे करून उभे राहिले त्यात नानासाहेब आप्पासाहेब भाऊसाहेब ही प्रतिष्ठित मंडळी जशी होती तशाच रमा काकू गंगुवात्या सखू सखुमंशी या सभ्य बायकाही होत्या काय अण्णासाहेब तुमच्याकडे चोरी झाली म्हणे नानासाहेबांनी विचारले मी मानेनेच होय म्हणून सांगितले म्हणजे काय झालं तरी काय मी थोडक्यात त्यांना काय घडलं ते सांगितलं तेव्हा भाऊसाहेब कळवळून म्हणाले अरे रे हे चुकलं तुमचं अण्णासाहेब सामान वर आणि आपण खाली हे काही खरं नाही आपण जिथं झोपायचं तिथंच सामान पाहिजे सगळं भाऊसाहेबांचे म्हणणे खरे होते आणि ते मला तंतोतंत मान्य होते परंतु त्याचा आता काही उपयोग नव्हता पण ही गोष्ट जेव्हा मी भाऊसाहेबांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तेव्हा ते फार चवता आले आणि तावा तावाने आपले म्हणणे कसे बरोबर आहे ते मला समजावून सांगू लागले त्याबरोबर आप्पासाहेब चिडले आणि सामान उशाशी ठेवूनही चोरी सफाईने कशी होऊ शकते याची माहीत असलेली असंख्य उदाहरणे हो सांगायला त्यांनी सुरुवात केली त्यामुळे घटकाभर कुणाचेच कुणाला समजेन असे झाले मी अगदी गांगरून गेलो आणि दोघांचे म्हणणे खरे आहे असे नम्रपणे कबूल केले तेव्हा कुठेही रण धुमाळे थांबली बर गेलं तरी काय काय रामाकाकूंनी विचारले मी आठवून आठवून सांगू लागलो चांदीची भांडी गेली सगळी ठेवणीचे कपडे गेले हां जिन्साही गेल्या काय काय होत्या जिन्सा सखू मावशींचे कुतूहल जागृत झाले बिलवर चार तोळ्यांचे पाटल्या जाळीच्या चार तोळ्यांच्या भर चपलाहार पाच तोळ्यांचा हे ऐकल्यावर गंगुआ त्या मध्येच तोंड घालून म्हणाल्या म्हणजे तुमच्या मंडळींच्या अंगावर असतो तोच की नाही होय तोच का बरं मग तो चपलाहार कुठला मग शकुंतलाहार म्हणतात त्याला असेल असेल तोच असेल मी म्हणालो आणि पाच तोळ्यांचा कुठला आला आहे चार तोळ्यांचा असेल फार तर मी पाहिला होता ना असेल चार तोळ्यांचा असेल माझ्या काही लक्षात आलं नाही एवढं वाद थांबवण्याच्या हेतूने मी घाईघाईने म्हणालो बर त्या भिंतीचं भोग पाहायचंय ना चला मग लवकर माडीवर माडीवर निघून चोरांनी भिंतीला पाडलेले छिद्र दाखवण्यात अर्धा तास गेला कारण आलेल्या लोकांनी सर्व दृष्टीने त्याची पाहणी केली चर्चा केली वाटाघाटी केल्या एक दोघांनी तर त्या भोकातून बाहेर जाता येते किंवा नाही याचा प्रयोग करून पाहणी केली आणि शेवटी चोराला यातून जाता येते असा निर्णय दिला काहींनी त्याची लांबी रुंदी मोजली आणि एवढे मोठे छिद्र पाडायला निदान दीड तास तरी लागला असला पाहिजे असे आपसात ठरवले या संबंध दीड तासात आम्ही एकदाही जागे झालो नाही यावरून एकतर आम्ही कुंभकर्णाचे अवतार असलो पाहिजे किंवा बहिरे तरी असलो पाहिजे असे बहुमोल विचारही त्यांनी व्यक्त केले हे सगळे लोक घराबाहेर पडेपर्यंत मला माझ्या स्वतः संबंधी पुष्कळच नवीन ज्ञान प्राप्त झाले होते त्यांच्या बोलण्याचा थोडक्यात सारांश असा होता की सामान वर आणि झोपणे खाली हा प्रकार मी करायला नको होता बरे केला तर रात्री अपरात्री माडीवर चक्कर मारून यायला हवी होती निदान चोरीच्या रात्री तरी एकदा जागे व्हायलाच पाहिजे होते यापैकी एकही गोष्ट माझ्या हातून घडली नव्हती तेव्हा मी पुरेपूर बावळट आणि नालायक गृहस्थ होतो आणि मग चोरी होणे ही गोष्ट केव्हाही बरोबर अशीच होती इतके ज्ञानान मला पाजल्यानंतर ही सर्व मंडळी हळूहळू पांगली आणि घरात सामसूम झाल्यासारखे वाटले आता दुपारचे बारा वाजायला आले होते पोटात भूक ओरडत होती म्हणून मी कावळ्यासारखी अंघोळ केली आणि वचा वचा चार घास खाल्ले मग थोडा वेळ पडावे म्हणून डोळे मिटतो तोच हाक ऐकू आली अण्णासाहेब अण्णासाहेब झक मारीत जागे झाले कोण आहे मी आपला शामराव कोण बुवा शामराव असे म्हणून मी पांघुर्णातून डोकेवर काढून बघितले बाहेर एक शिडशिडीत अंगाचा चपट्या नाकाचा माणूस दिसला मी उठलो हे बघून तो दात विचकून मला म्हणाला मी पलीकडच्या गल्लीतच राहतो बर मग नाही तुमची चोरी झाल्याचं कळलं मला म्हणून चौकशी करायला आलो होतो आपला सहज होय झाली माझी चोरी मग तुमची काही तक्रार आहे का मी रागा रागाने म्हणालो नाही तक्रार कसली म्हणा पण अशी कशी काय झाली चोरी झाले अशीच शंभर चोर आले होते त्यांनी तोफ लावून भिंतीला भगदाड पाडलं चोरी केली झालं ना तुमचं काम चला चालू लागा बरं हो झालंच म्हणायचं असे म्हणून तो माणूस पळत पळत माडीवर गेला आणि खाली आला काही नाही भिंत बघून आलो असे म्हणाला आणि दरवाजा बाहेर पडून दिसेन असा झाला हुश करीत मी डोळे मिटले तेवढ्यात पुन्हा ऐकू आली ना अरे अण्णा हा आवाज तर माझे परमस्नेही बाळासाहेब यांचा होता ओ आलो असे म्हणून मी ताडकन उठलो आणि त्यांच्यासमोर जाऊन उभा राहिलो चोरी कशी झाली हेच विचारायला आलात ना तुम्ही चोरी नाही बुवा मी आपला सहज आलो होतो मला नाही बुवा चोरी झाल्याचं माहीत म्हणजे ही चोरी केव्हा झाली बुवा बाळासाहेब लांब जीप काढून आश्चर्याने म्हणाले झाली काल रात्री असं आणि ती कशी काय झाली आता काही माझी सुटकाच नव्हती मग काल रात्री घडलेला सगळा रोमहर्षक प्रसंग मी बाळासाहेबांना समजावून सांगितला आणि ती ऐतिहासिक भिंतही त्यांना दाखवली चहा दिला पान तंबाखू दिली आणि त्यांना वाटेला लावले तोच माझ्या ध्यानात आले की आपल्या घरासमोर तुफान गर्दी जमलेली आहे हा काय प्रकार आहे म्हणून मी चौकशी केली तेव्हा मला समजले की माझ्या घरी झालेल्या प्रकाराची चौकशी करण्यासाठी ही मंडळी जमा झालेली आहे हे बघितल्यावर मात्र माझे धाबे धन आणले नीट उत्तरे दिल्याखेरीज आता गत नाही हे माझ्या ध्यानात आले आणि आता काय करावे म्हणून मी दाढी खाजू लागलो दुपारपर्यंत माझ्या घरी घडलेल्या गर चोरीची वार्ता सगळ्या गावात झाली होती आणि माणसांच्या लोटच्या लोट, लोट माझ्या घराकडे वाहत येत होते लोकांची सारखी रिगच लागल्यामुळे गर्दीचा बंदोबस्त करण्यासाठी मी पोलिसांना बोलावणे धाडले ते येईपर्यंत घराभोवती जत्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते बंदोबस्ताला आलेल्या पोलिसांनी आपली कामगिरी बजावली आलेल्या माणसांची त्यांनी बायका आणि पुरुष अशी वाटणी केली आणि त्यांच्या दोन रांगा लावल्या पुरुषांच्या रांगेला मी आणि बायकांच्या रांगेला माझी बायको या क्रमाने आम्ही भेटू लागलो सगळी हकीकत सांगू लागलो मालीवर भिंतीपाशी माझ्या मुलाला मुद्दाम उभे केले होते चोराची हकीकत सांगून संपली की माणसे तशीच रांगेने माडीवर न्यायची त्यांना भिंत दाखवायची तिच्या छिद्रातून त्यांना आरपार फिरून आणायचे आणि मग पुन्हा रस्त्यावर नीट सोडायचे अशी सुसूत्रपणे योजना आखली सगळा कार्यक्रम आटोपून काही माणसे माझ्या बैठकीत येऊन बसू लागल्यामुळे त्यांच्या चहा फराळाची व्यवस्था करणे मला भागच पडले करणारी अशी घरात एकटी बायकोच तिला एकटीला सगळे सांभाळणे जमेना म्हणून मला निराळा आचारीच त्यासाठी नेमावा लागला रात्री बारा वाजेपर्यंत जागत बसून देखील रस्त्यावरची गर्दी हटेनाशी झाल्यामुळे मी सगळ्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी यायला सांगितले आणि दार लावून घेतले बंदोबस्ताला आलेल्या पोलिसांना दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच रांग लावायच्या कामाला लागायचे होते त्यामुळे रात्री पुरते परत जाणे त्यांना प्रशस्त वाटेना म्हणून ते दोघेही माझ्याच घरी जेवले आणि झोपी गेले रात्री ज्यांचा नंबर हुकला होता ते लोक घरी गेलेच नाहीत सकाळी तरी आपला नंबर लवकर लागावा म्हणून ते रस्त्यावरच ओळीने पथाऱ्या टाकून झोपले त्यामुळे पहाटे उठून ताबडतोब मला त्यांच्या विधीची तोंड धुण्याची आणि चहा पाण्याची सोय करावी लागली मग पुढे दोन दिवस अखंडपणे हा कार्यक्रम चालू राहिला तिसऱ्या दिवशी बोलून बोलून माझे तोंड दुखू लागले पुढे पुढे तर मला बोलताही येईना घसा बसला तेव्हा मी कागद घेऊन त्याच्यावर चोरीचा अर्थपासून पासून इतिपर्यंत सर्व मजकूर लिहिला संभाव्य शंकांची उत्तरे लिहिली आणि तो पुठ्यावर चिटकवून खिळ्याला लावून ठेवला तो येईल त्याला वाचायला देऊ लागलो खुनेनेच मान हलवून माडीवर जा म्हणून सांगू लागलो दरम्यान मी एकदा फौजदार साहेबांकडे जाऊन आलो फौजदार साहेब नेहमीप्रमाणे आपल्या लाडक्या मिशांना गोंजारीत खुर्चीवर बसलेले होते त्यांच्या मिशा इतक्या झुपकेदार आणि सुबक होत्या की कुणालाही भीती वाटावी भी। त्या मिशा कुठल्याही घरात अडकवून ठेवल्या तर त्या घरात तरी चोरी व्हायची नाही असा एक चानाक्षी विचार माझ्या मनात आला मी आलेला पाहून ते म्हणाले काय काही तपास लागला का पुढे या प्रश्नाचे उत्तर देणे मला बरेच कठीण गेले कारण तो प्रश्न वास्तविक मी त्यांना विचारायचा अशी माझी कल्पना होती परंतु त्यांनीच तो मला विचारल्यावर बोलण्यासारखे काहीच राहिले नाही मी मुकाट्याने मान हलवली ते बघून ते विचारात पडले म्हणाले असं कसं सांगता काहीच तपास लागला नाही म्हणता मग आम्ही काय करावं काय हे त्यांचे म्हणणे खरे होते तक्रार करणाऱ्या माणसाने स्वतःच तपास करणे आवश्यक होते तिथे पोलिसांचे काय काम गुन्हेगाराला शिक्षा करणे एवढे फार तर ते करतील उठल्या सुटल्या प्रत्येकाच्या कामात पोलीस लक्ष घालू लागले म्हणजे आटोपलेच म्हणजे हा त्यांना रोजचा उद्योगच होऊन बसेल सरकारी माणसांनी असे निष्कारण भुंगे पाठीमागे लावून घ्यायचे म्हणजे त्यांचे काम कसे चालावे या विचाराने मी म्हणालो साहेब माझं चुकलंच ते मी स्वतःच तपास करायला पाहिजे होता म्हणजे आता कसं बोललात मला उगीच वाटलं काय तुम्हीच तपास करणार आहात म्हणून छॅट बोलतच आता मी स्वतः या उद्योगाला लागतो शाबास याला म्हणतात हिम्मत तपास लागलाच तर तुमच्याकडे येतो लावाच चोराला भडव्याला पकडून आणा इथे ठाण्यावर म्हणजे मग पुढचं मी बघतो बरं आहे असं म्हणून मी त्यांना नमस्कार केला आणि घरी आलो बघतो तो घरासमोरची गर्दी कमी तर झाली नव्हतीच उलट वाढली होती हे काय हा काय प्रकार आहे मी बायकोला विचारले कसला प्रकार पुनही तोबा गर्दी कुठली चोरीला आता दोन तीन दिवस झाले ना बायकोने सांगितले शिवाय आत्ताच तुम्ही फौजदाराकडे जाऊन आला ना मग पुढं काय झालं हे विचारायला पुन्हा पहिले लोक यायला लागलेत त्यांची निराळे रांग करा मी सांगितले आणि तपास चालू आहे अजून विशेष काही हाती लागलेले नाही अशी पाटी भिंतीला लावा घराबाहेरही हाऊसफुलचा बोर्ड लटकावून टाका असे म्हणून मी आतल्या खोलीत गेलो मी बाहेर नसलो तरी लोकांचे मुळीच अडत नव्हते त्यांचे काम व्यवस्थित सुरू होते ते शिस्तीने आत येत होते पाठीवरचा मजकूर वाचित होते आणि माडीवर जाऊन परत येत होते माझे बोलणे ऐकून पोलिसांच्या जिबाही तयार झाल्या होत्या त्यामुळे लोकांच्या शंकांचे निरसन करण्याचे काम तेही मोठ्या आस्थवाईकपणे करीत होते मी आत जाऊन टपाल फोडले वर्तमानपत्र वाचले वर्तमानपत्रात आमच्या घरच्या चोरीची बातमी होतीच टपालात बहुतेक नातेवाईकांची पत्रे होती सगळ्या पत्रातून तुमच्या घरी चोरी झाल्याचे वर्तमानपत्रातून वाचले अशी सुरुवात होती आणि समक्ष येत आहोत काळजी करू नये असा मजकूर होता पत्राव्यतिरिक्त चार दोन ताराही होत्या समक्ष येत आहोत तोपर्यंत भिंतीचे भोग बुजवू नये अशी सगळ्या तारांमधून आगाऊच सूचना दिलेली होती आश्वासन दिल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सगळे नातेवाईक सहकुटुंब येऊन दाखल झाले चुलत भाऊ चुलत चुलत, चुलत भाऊ मावस भाऊ आते भाऊ मामे भाऊ मावस आते भाऊ आते मावस भाऊ आई वडील सासरे मेवणे मेवण्या साडू इत्यादी सारे जवळचे नातेवाईक तर आलेच पण आणखी त्यांचेही नातेवाईक माझ्या समाचारासाठी आले त्यामुळे माझ्या घराला एखाद्या लग्न घराचे स्वरूप प्राप्त झाले मी भेटल्यावर प्रत्येकाने काळजीच्या स्वरात विचारले काही विशेष गेलं नाही ना काही विशेष नाही मी शांतपणे सांगितले फक्त सोनं नाणं चांदीची भांडी आणि ठेवणीतले कपडे मग हरकत नाही पण मारहाण फार झाली नाही ना फारशी नाही तरी पण किती शंभर दीडशे चोर आले होते प्रत्येकाने माझा गाल गुच्छा घेतला आणि माझ्या बायकोच्या डोक्यावर एक एक टप्पल मारली बस इतकंच जास्त नाही एवढा प्रेमळ परिसंवाद झाल्यावर पाहुणे मंडळी हिंडायला बाहेर पडली आणि मी त्यांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात गुंतलो नाही म्हटले तरी पन्नास पाऊनशे मंडळी आलेली होती त्यामुळे घरात गर्दी वाटतच होती अनायासे खर्च होतोच आहे तर या गडबडीत पोराची मुंज उरकून घ्यावी असा एक धूर्तपणाचा विचार माझ्या मनात आला पण मी ते बोलून दाखवल्यावर सगळ्यांनी त्याला मोडता घातला हा दुःखाचा प्रसंग आहे आम्ही तुमचे सांत्वन करण्यासाठी आलो आहोत अशा वेळी मुंजीसारखी मंगल गोष्ट नको असे म्हणून सर्वांनी तो विचार हाणून पाडला पण माझे सांत्वन करण्यासाठी आलेली ही मंडळी आठ दिवस झाले तरी हले ना हे पाहून मला खरोखरच सांत्वनाची गरज वाटू लागली माझ्या डोळ्यांचे पाणी खळे ना आठ दिवसातच मला चार पाचशे रुपये खर्च आला ही मंडळी आणखी आठ दिवस राहतील तर खर्चाचा आकडा चोरीच्या आकड्यापेक्षा डौलदार दिसू लागेल अशी धास्ती मला वाटू लागली उसनवार करण्यासाठी घराबाहेर पडल्याबरोबर लोक मला गराडा घालतील आणि पुढे काय झाले हा प्रश्न अत्यंत आपुलकीने विचारू लागतील याची मला खात्री होती आणि मग दोन चार तास तरी सुटका नव्हती अजून आमच्या घरासमोरची गर्दीही फारशी अटलेली नव्हती लोक येत जात होतेच आणि माडीवर येण्या जाण्याने माडीचा जिना पडायच्या बेतात आला होता अशा स्थितीत काय करावे या विचाराने मला रात्रंदिवस घेरले चोवीस तास मी विचार करू लागलो काळजीने सुकू लागलो आपले उद्ध्वस्त झालेले शांत खाजगी जीवन पुन्हा आपल्याला केव्हा मिळेल याची चिंता करू लागलो दिवसामागून दिवस चालले पण मला काही उपाय सुचेना अखेर एके दिवशी एक धाडसी विचार माझ्या डोक्यात आला या कटकटीतून सुटण्याचा तोच एक मार्ग मला दिसू लागला खूप विचार केला आणि तो मार्ग मला दिसू लागला एका अपरात्री मी हळूच उठलो हातात कुदळ घेतली शेजाऱ्याच्या भिंतीला प्रचंड भगदाड पाडले आणि मग मी त्या घरात बेरडपणाने घुसून चोरी केली मग मात्र आमच्याकडचे पाहुणे हल्ले आमच्या दाराशी लागलेली लोकांची रांग शेजारच्या घरी लागली माझे घर पूर्ववत शांत झाले अगदी निर्मळ झाले ही माझ्या आयुष्यातली पहिली चोरी